नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले चारशे एकोणचाळीस क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली छप्पन क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी अवकालेली आहे दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल जाते लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेली सहा क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जाते ला पांढरा तूर.